मैं तेरी मैना, तू मेरा
तोता.
हॅलो गाईज, यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सगळे? Welcome back to my channel. बघा, माझी ताई वगैरे आलेली आहे. हे तर त्या दिवशी तुम्ही पाहिलंच, हिलाही बघितलंच आहे. काय म्हणते तुमचं? हा बा, आमचा भैया राजा.
ये मैं उसकी बहन हूँ.
बहना, उसकी बहना.
कंबर दिसत आहे.
कंबर दिसत, कंबर दिसत आहे म्हणते. हा पा, बहिणीपेक्षा आता मोठा वाटते ना थोडासा भाऊ, पण बहिणीपेक्षा एवढा छोटा आहे तो, एवढा छोटा आहे. आता तुम्हाला काय सांगू, याच्यासाठी आम्ही याचा आम्ही काय काय केलं.
ये ना.
कुछ नहीं किए मेरे लिए सब ये ना वीडियो के चक्कर में.
ये सबसे बड़ी है हमारी बहन, ये सबसे बड़ी.
नाक के पोंगड़.
सगळे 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 मिळून हिची मजा घेते, माझी मोठ्या बहिणीची. मग माझी छोटी मोठी बहीण किती चांगली आहे पहा बरं.
किती सुंदर आहे पाहा ना. खूपच मस्त आहे पहा हे नाकातून.
आम्हाला म्हणते खूप फुलल्या म्हणते तुम्ही, खूप फुललो काय आम्ही खूप एकदा, तुम्ही खूप फुलल्या म्हणते. आता आता हिला मासच नाही वाढत आहे, आता आम्ही काय करणार?
इन्होंने है ना, सुबह से ले 5 बजे से लेके 7 बजे तक इन्होंने जिम मारने को होना, कसरत बनाने को होना, खाएंगे ताकत आएगी, ताकत आएगी.
इसको किती ताकद आ गई, बोलो बोलो. इसको कहाँ से ताकत दिख रही तुमको? कहाँ से ताकत दिख रही देखो ये.
काय आहे हे? काय आहे?
कहाँ ताकद है इसको?
हा? हे काय आहे डुगू?
मैं दुबला होने के बाद में भी, यहाँ पे लेटने के बाद में भी सबसे बड़ा लट्टम मैं दिख रहा हूँ.
पण हे तर सांग काको, तुझं लहानपणी आम्ही केलं किती हे सांग पहिले.
कुछ नहीं की इन्होंने, सिर्फ बोलने के बाद ये वीडियो निकालने के लिए वो कुछ तो भी मलम लगा रहे.
आता व्हिडिओ मध्ये सांगू नाही शकत, व्हिडिओ मध्ये सांगू नाही शकत आता याचं काय काय केलं.
इन्होंने मलम लगा रे वीडियो बनाने के लिए, ध्यान मत दो. मलम मलम लगा रे, चोपड़ रही है. हमने बचपन में ये किए, वो किए, कुछ नहीं किए.
आता तुम्हालाही माहित आहे काही, आता छोटा भाऊ आला तर किती काय करतो आपण याचं.
नहीं, ये वीडियो गलत है, <laughs> ये वीडियो गलत है. वोट देंगे तो मेरे को भी देना.
एक तर हसून घ्या, एक तर काढून
अबे, पडला पडला डुगू, पडला डुगू पडला. उठ माझी सोना.
आमचा छोटा मुलगा.
उठ, उठ.
काय नाही होत, काय नाही.
मस्ती करता करता डुग्गूची पण अशी तशी मस्ती आहे, डुग्गू पण पडते.
स्ट्रॉंग होते, स्ट्रॉंग.
हा. कोण आणलं हे? कुठून आणलं हे?
हा? ऑटोने दिला मग तू याला
मला मी गाणं म्हणू का गाणं?
ओट देणार आहे.
काय गाणं म्हणू का मी?
म्हण ना.
हा?
म्हण, म्हण.
स्टँड.
मस्ती टाइम चालू आहे. माझा लंच टाइम आहे म्हणून मी लंच टाइमला घरी आली आता आणि जेवण वगैरे झालं. तर आता हे मस्तीचं बाजार चालू आहे, कारण की मला वेळ भेटत नाही तर मी, हा काय?
मैं तेरा तोता, टिंग टिंग टिंग, तू मेरी लैला.
मस्ती टाइम चालू आहे, खूप मस्ती टाइम चालू आहे. आता काय करू याचं?
बड़ी बहन है, ये कुछ तरी आपको कुछ तरी बता रहे. बोलो, बोलो, बता तू क्या बोलू, क्या बोलू, खाना नहीं खाया.
ती म्हणते की मला बस झोपू द्या म्हणते, मला आराम करू द्या. मी म्हणते माहेरी आली म्हणते तर मला आरामच करू द्या म्हणते, मला झोपू द्या म्हणते मला बस. हा, आमच्याकडून कसरत करायला लावते ना, आपण मस्त आराम करते.
घरी गेल्यावर मी आराम करतो, नाही मी कसरत करते.
हेही बरोबर आहे म्हणा, कारण की तिचं
कसरत मला जास्त आहे.
तिचं वावराचं काम राहते, त्याच्यामुळे जास्तीत जास्त कामं तिलाच राहते. आणि तसे खेड्यामध्ये अक्सर जास्तीत जास्त कामं राहते. हा, कशाला टाकत आहे? आपण तरी थोडंसं, आपण तरी रेस्ट घेतो आणि कितीही कामं असले तरी आपण वेळात वेळ काढून आपण आराम करतो. पण खेड्यामध्ये अक्सर तसं नसते हो. इथे टाकू का इथे? तिथे नाही राहत.
आपके प्यार में हम संवरने लगे,
सिंगर चालू आहे तिकडे मागे. सिंगर चालू आहे, सिंगर. बा, आमच्या इकडले सिंगर बा. दोघंही बहीण भाऊ. हा.
मला चोपडते.
चोपडू नको म्हणते.
गुदगुद्या लागते.
हाही पोरगा मोठा आहे बाप्पा, हे कर, ते कर, ते कर चालू राहते याचंही. आता काय करते याला तू?
हा, गाणं म्हण, गाणं, गाणं.
चोपडू, चोपडू नको म्हणजे शर्ट.
पहिले ऐकून घे.
झालं? अशी गोष्ट आहे, असं आहे गाईज. हा, गायक चालू आहे. हा, बोला. हा, पहा आमच्या सूरताला बोलतोय.
हिचा आहे ना.
सूरताला, हा, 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 हा. Start. One, two, three, start.
जो इस तरह से
गाणं नाही येत. कडवं कुठं जाते, गाणं कुठं जाते, काही कळत नाही.
मी म्हणतो, हा?
खो जाएंगे.
आप जियो इस तरह, हसू नको.
लाईन गेली का?
नाही, हो, लाईन गेली ताई. लाईन गेली तर लाईट. फॅन बंद झाला ना.
हा गाणं म्हणतो हा मी.
ये ना इथं, ये.
हसू नको यार.
समोर, समोर.
रेल्वेची पटरी. First number, second, third, fourth. रेल्वेची पटरी, गाडी आहे, गाडी आहे. पहिला डबा, दुसरा डबा, तिसरा डबा,
घे म्हण आता.
चौथा डबा.
जो भी कसमें खाई थी हमने,
वादा किया था जो मिलके,
तूने ही जीवन में लाया था मेरे सवेरा. क्या तुम्हें याद है? क्या तुम्हें याद है? क्या तुम्हें याद है? दिन
तर पुऱ्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये पूर्ण गाणं म्हणून देशील बिचाऱ्या.
में लाया था.
आली लाईट, आली लाईट, आली.
क्या तुम्हें याद है?
एक यादगार राहणार आहे हा ब्लॉग आमच्यासाठी, खूप यादगार राहणार आहे. जेणेकरून याचं लग्न जरी झालं, याची बायको जरी आली, आमचे मुलं मोठे मोठे झाले की हा ब्लॉग जरूर बघतील आमचे मुलं. आम्ही किती एन्जॉय केला, किती मस्ती केली, हा, किती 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 हसू. मग बहीण भावाचा प्रेम असंच राहते आणि असंच अतूट राहावं सर्वांचंच, आमचं पण असंच राहावं. आई ग, एक तर हातही दुखले मोबाईल पकडून पकडून.
काय जाऊ राहिले? जागे जागे.
जागे जागे रहते थे, सोए सोए रहते थे, करती थी प्यार की बातें। कभी तन्हाई में, कभी पुरवाई में होती थी रोज मुलाकात.
जसे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड.
ख्वाबों में, तेरी फनाओं में,
फनाओं में।
तेरे इस चेहरे को, चांद सुनहरे को मैंने तो जिगर में उतारा.
अशी गोष्ट आहे गाईज आणि अशी आमची फॅमिली आहे छोटीशी. अशी माझी बहीण
होतो पे रहता.
सगळ्यात लहान आहे हा. मी त्याच्यानंतर, I mean, नाही, सॉरी, मी दुसरा नंबर आहे. ती मोठी ताई आहे. तर बघा मोठी ताई बाहेर, ती मोठी ताई आहे. नुसती काय काय खात राहते नुसती, काय म्हणते त्याला?
ते खाते फक्त पुडी, विमल.
नाही.
त्याच्यावर तर काहीच नाही खात.
नाही, बंद केलं ना तिनं आता.
खाते.
बंद केला ना रे, बंद केलं.
तिच्या पैशाने नाही तर मग नवऱ्याच्या पैशाने जरूर घेते, पण खाते जरूर. तर खाणारच, कारण का बाईला एक ना एक शौक पाहिजे ना.
पण आम्हाला तर नाही आहे शौक, आम्हाला तर नाही आहे शौक आम्ही.
हे लहान आहे म्हणून हे दूध पिते, हे लहान आहे म्हणून हे दूध पिते, हे मोठी आहे म्हणून ते पुडी खाते, तंबाखू खाते. हा मोठा आहे म्हणून हा खर्रा खाते.
हा एक आहे माझा भाऊ. हा जास्त करून आमच्यासोबत असा खूपच असा जवळ राहते, पण हा खूप पडून राहिला रे तू. उठ. पडशील ना, लागेल ना. त्याचं याच वर्षी लग्न झालं, तर तो आता बायकोची वाट
बायको गेली त्याची माहेरी. बायकोची वाट पाहून राहिला माझा मोठा भाऊ.
तो बघ कसा बसला शांत, एकदम शांत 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 झालाय.
बघ, दात पाय कसं काढते, दात पाय कसं
तोंड पाय कसा पाडते. चला तर गाईज, मी ब्लॉग इतकाच ठेवते. अशी मस्ती तर खूप चालू राहणार आहे, खतम तर काही होणार नाही आहे. आता हे उद्यापर्यंत, परवापर्यंत राहील आमची मस्ती. सगळे सगळे आपापल्या गावाला पळतील ना, मी एकटी इथं राहील याच्यासोबत, बकऱ्यासोबत. चला तर गाईज, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, thank you so much.
खोकली.